ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर शहर काँग्रेस विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT विभागाच्या अध्यक्षपदी युवराज जाधव यांची निवड. निवडीचे पत्र खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते प्रदान. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या शिफारशीनुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी बालकृष्ण रेणके यांनी सोलापूर शहर काँग्रेस विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT विभागाच्या अध्यक्षपदी युवराज जाधव यांची निवड केली. युवराज जाधव यांचे निवडीचे पत्र खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते जनवात्सल्य कार्यालय सोलापूर येथे प्रदान करण्यात आले. त्यावेळेस सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, डी ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, दक्षिण सोलापूरचे नेते सुरेशजी आसापुरे, गोपाळ मामा नंदुरकर, प्राध्यापक भोजराज पवार, सुभाषजी चव्हाण, लक्ष्मणजी भोसले, प्रदेश सचिव भीमराव अण्णा बंडगर, टकारी समाज सरपंच नारायणजी जाधव, प्रदेश संघटक मल्लेश अण्णा सूर्यवंशी, संजय मामा गायकवाड, अंजलीताई मंगोडेकर, माजी सरपंच पांडू अण्णा पवार, विजयदादा जाधव, अनिलजी जाधव, ज्ञानेश्वर जाधव बुवा, बालाजी दादा जाधव, समीर विजापुरे, पप्पू गारे, मोतीराम अण्णा चव्हाण, सुरेश मामा गायकवाड, अंबादास काका जाधव, गोविंद सिंग शिकलगार, चंद्रकांत लोंढे, श्रीकांत सकट, देवा सोनवणे, धैर्यशील बाबरे, शंकर लोखंडे, विवेक जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी युवराज नारायण जाधव. नुकतंच माझी सोलापूर शहर विमुक्त भटक्या जाती जमाती काँग्रेस विभागाच्या शहर अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही निवड होत असताना मी गेले पंधरा ते वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय आमच्या नेत्या प्रणितीताई असतील, यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष व भटक्या विमुक्त जाती जमातीचं काम करत आलो आहे. आणि हे काम करत असताना माझ्यावरती पक्षाने वेळोवेळी विविध पदांची जबाबदारी दिली असता येत्या लोकसभेच्या वेळी माझ्यावर पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्षाची जबाबदारी दिली होती. ते जबाबदारी पार पार पाडत असताना पूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यातील भटक्यामुक्त जाती जमातीच्या सर्व जातींची गाठी भेटी घेऊन काँग्रेस पक्षाला कसं मदत होईल याच्यासाठी मी प्रयत्न करून काँग्रेस पक्षा वाढीसाठी व ताईंचे हात बळकट करण्यासाठी प्रयत्न केलो आणि त्या प्रयत्नाला भटक्यामुक्त समाजातून मोठ्या प्रमाणात भरघोस असं प्रणितीताईंना मतदान झालं आणि त्या माध्यमातून त्यांचं विजय देखील झालं. हे काम करत असताना आज माझ्यावरती जे शहर अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, याच्यापुढे भटक्यामुक्त समाजातील जे काही अडीअडचणी आहेत त्या अडी अडचणी सोडवण्यासाठी प्रणितीताईपर्यंत त्या समस्या अडचणी पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आणि आमच्या सेटलमेंट भागामध्ये जो क्रिमिनल ट्रॅपच्या नावाने जागा आहे त्या जागेमध्ये नऊ समाजाच्या नावाने कसं घरकुल उभं राहील याच्यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे. भटक्यामुक्त जाती जमाती काही समाज छोटे छोटे समाजात शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच काही समाजांचे आमच्या कैकडे समाजाचं क्षेत्रीय बंधन हटवण्याचं काम आहे, टकारी समाजाचं एस टीमध्ये समावेश करण्याचे आहे. प्रत्येक समाजाचं कर्नाटकमध्ये आम्ही एस सीमध्ये आहोत, विदर्भामध्ये एस सीमध्ये आहोत, एस टीमध्ये आहोत. या भटक्यामुक्त समाजाचा आवाज लोकसभेमध्ये ताई उठवतील ह्या मला विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत आमच्या अडचणी पोहोचवण्याचं काम करणार आहोत. या अध्यक्षपद स्वीकारताना खरोखर माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर ही जबाबदारी दिली, त्याच्याबद्दल मी आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय प्रणितीताई असतील, आमच्या प्रदेशाध्यक्षा पल्लवीताई रेणके असतील, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.